फणस खालून वरपर्यंत लागेल.
न कुणाला दाखवतो?
हे इकडे व्हिडिओ व्हिडिओ. सुप्रभात मंडळी, आत्ताशी उठलोय. रात्री लेट झोपायला झालं. मिलिंद दादाचं घर रात्री नीट नव्हतं दिसलं बाहेरून, तुम्हाला दाखवतो. नाही तिकडं सकाळी सकाळी कामाला पण लागले. हे बघा आत्ता बांधले हे. आता हे पूर्ण बदललं ना, इथपर्यंत रस्ता आला. ते तिकडचं घर आपण बघू ना मिलिंद दादाच्या इथं. मागच्या वेळेस एकदा आलो होतो ना, तेव्हा भरपूर डायरेक्ट जमिनीला फणस लागले होते असं समजा, म्हणजे झाडाच्या खोडापासून ते वरपर्यंत फणस होते. यावेळेस तसं काही दिसत नाही. पाठी करायला लागेल. इकडे कलम वगैरे लावले. हे काजूचं झाड आहे पुढं. हे इकडं नारळ वगैरे पण आहे. सुपारीचे पण झाडं इथं तुम्हाला दिसून येतं. तिकडं नारळ आहे बा. हे आत्ता लावलेले आहेत. फणस दाखवतो तुम्हाला. मागच्या वेळेस मी तरी साधारणतः 1-2 वर्षापूर्वीच आलो असेल, तेव्हा इथून फार डायरेक्ट ब्रश करता करता डायरेक्ट नाही केलं होतं. हे बघ फणस खालून वरपर्यंत लागेल. तो वरती एक लागला, नेमकी पिकलेला नाही, नाही तर आत्ता तुम्हाला दाखवला असता. आपण भरपूर लवकर आलोय गावाला. इकडं असं कोणतं दिसत तर नाही पिकलेला. थोडंसं पुढं जाऊया. आंब्याच्या कलमाला पण आंबे आले आहेत. हापूस इकडे एक आहे, परत अजून इकडे पण असं तिकडनं वाट आहे जायला खाली नदीवर वगैरे. हे आत्ता लावले झालं, मी भरपूर दिवसांनंतर आलो ना त्याच्यामुळं तर काही माहिती नाही. हे बघ, हे पूर्ण झाडाला एकच आंबा आहे, लाल लाल कलरचा दिसतोय असं. वरती सगळी काजूची झाडं लावलेली आहेत, छोटीच सगळे अजून, आंब्याची पण छोटीच आहेत. इकडं पण मस्त आहेत. आता याला जरा बऱ्यापैकी आलेत.
काजूचं झाड ना असा राहतो पा, हे त्याला फळ लागतं आणि खाली काजू लागतो. हे तरी छोटे झाड आहे, हे मोठे होतात भरपूर आणि एकाच झाडाला भरपूर काजू लागतात. इकडे लागले पा, अजून कवळे आहेत. असे कवळे असले ना, म्हणजे जास्त पण कवळे नाही, थोडे प्रमाणात, तर मग भाजीचे काजू आपण काढू शकतो त्याच्यातनं. ओले काजू बोलतात त्याला. हे बघ, हे सगळे काजूचे झाड आहेत जेवढे पण असतात ते. परत आलो बा फणसापाशी आपण. आपल्याला काही पिकलेला फणस भेटाना. हे अजून तरी साधारणतः मेच्या एंडिंगपर्यंत तयार होतीलच. तिकडे एक लागलेलं आहे. जसं बाहेर ठिकाणी वीट असते ना बांधकामाला, तसं कोकणामध्ये आमच्या इकडं चिरा असता. आय काय करते
काय करू भाऊ, तुला पेटवतात इथं बायानं.
कुठं इथं?
तिथं हे पाण्याला.
हां हां, हे दादानी बांधलंय घर. काका काय करता काय? काका फुलं काढता वाटतं. दारासमोर देखील लावून ठेवलेत झाडं, आळूचे पानं वगैरे. इकडचं दाखवतो. हा हा, गुलाबाचे झाडं वगैरे पण आहे. इकडे दाखवायचं राहिले तर कासव आहेत. का दिसलं का? अजून एक आहे. इकडे पाण्याच्या बाहेर थांबलंय. दोन आहेत कासव. आणि इकडनं खाली बांध लागतात. तर आता वळण्यावरनं निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. सगळे तयार झालेले होतून. हे मावशी चल येऊ का? या नाशिकला आता. ते मित्रांनो काल ती सुपारीची झाडं आणलेले आपण. आपण म्हणजे आणले ह्या लोकांनी गाडीतून आलेले, मग नर्सरीतनं आणले. किती झाले आता? 1 2 3 4 5 6 7 8, 8 झाडं चालले वरती बघायला. अरे आपल्याला पण बघायचंय, आपणही जाऊ. तसं इकडे सगळी फाटी मोकळं ढाकळं एकदम. इकडं फाटी ठेवलेली आहे साठवून. आणि इकडनं पूर्ण गाव दिसतंय,
हम्म.
वळणे गाव.
ते बघ कौलारू घर समोर. मोस्टली आता जास्त कोणी लोक जे नवीन बांधतात ना ते कौलं नाही ठेवत.
इकडे इकडे व्यवस्थित कौलं आहे बघ, प्लास्टिकची कौलं.
प्लास्टिक.
हा.
अगो बाई, भारी आहे ना. आम्ही ते प्लास्टिकच्या पण गरम होत असेल पण, है ना?
गरम, हा गरम होत.
पण ते
कलर केलेलं आहे ते टेराकोटा दिलेलं आहे का तुटलेलं आहे?
ते काय हो, कलर ओरिजिनल आहे.
प्लॅस्टिकचे नाही, ओरिजिनल आहे. हां, तिकडे अजून एक आहे, तो कलर वेगळा दिलेला, टेराकोटा दिला गेलेला आहे मोठा.
आणि तो आता कलर केलाय.
असं त्याची शेड चुकलेली. इकडे टेराकोटाच राहतो कारण की या विटकरांच्या कलरला मॅच होतो
रात्री गरमी कमी होती ना, प्लास्टिक टाकून काय नाही होणार.
गाव असं. जिथं मिठू, हे जिथं आपण तिथं मिठू. मिठूचा पाळणा आला. चला आता आम्ही निघण्याची वेळ झालेली आहे. चला काका,
एक लग्न पण आहे, मग ते लग्न
चला काका, चला आय. हो आई, याचं पाणी द्यायचं काम चालू आहे आईचं. आपली बाकीचे सगळे पलटण निघाली आहे. आता अर्धे कोळ बांद्राला जाणार आणि अर्धे आपण आपटीला जाऊन मग सडव्याला जायचा प्लॅन आहे आज आपला. दादा येऊ का?
अजून तोडणार.
आमच्या वहिनीचं तोंड कधी दाखवणार मग?
दाखवतो ते.
हा
मुंबईला का? मुंबईला आल्यावर भेटू.
हो चला बाय बाय. ये
हो हो.
निघालो आता आपण वलनावरनं आणि वळणे गावाचा रस्ता तुम्हाला आता दाखवतो. रात्री जमलं नाही दाखवायला, रात्री एवढा दिसला पण नाही कारण की गाडीच्या प्रकाशात केवढाच दिसेल ना. तर असं चालत जायला लागतं गावांमध्ये प्रत्येक, किंवा स्वतःची गाडी असेल तर इथे आणू शकता, किंवा रिक्षा वगैरे करून आलो तर. पण रिटर्न जाताना गावातनं जाताना बस स्टँडपर्यंत तर मग गावात जर क्वचित रिक्षा आली असेल तर ती घेऊन जाते, नाही तर मग <clears throat> असंच चालत जायला लागतं आपल्याला. हा
काळे पिकलेले आहेत ना?
हा.
काय गे करवंद नाही
अरे करवंद.
करवंद नाही अजून.
आज नाही ते. हे बाय आजण्याचं झाड आहे पण खातात असे काळे राहतात थोडेसे.
अरे नको नको रे, रे झाड नको तोडू, झाड नाही तोडायचं.
आज नाही, ते आपण त्या दिवशी खाल्ले ते मंदिरात गेलो.
घे.
बघ हे आहेत माझ्याकडं, तू खा टाको खाऊन.
हे ब्लूबेरी म्हणतात ते काय?
आता तू काय कोणते खाल्ले होते ते?
काय माहिती बाबा याला काय ब्लूबेरी म्हणतात.
आपणही ट्राय करून बघूया. हे बघ ब्लूबेरी टाईप राहतोय. ब्लूबेरीच वाटतं. नेमकी आता आपला व्हिडिओ चुकला, हरणांचा कळप गेला इथून, आता नेमके मध्ये गेले.
त्या दिवशी ते मला बेकर.
बेकर.
बेकर बेकर.
आता ही बातमी व्हायरल होणार.
हा
कसले पळत गेले बघितले ना?
हा ना.
घ्यायचं होतं.
बघा मित्रांनो करवंदाचं झाड आता चालता चालता लागलं. हा खरा रानमेवा असतो रानात जाताना. घे माऊ 2-3.
घेतले चार.
चल हा. हे करवंद राहता. हा गोड आहेत.
लय गोड आहे.
ओमकार दादाला आंबट कसे लागले?
आता मला माहिती का?
थू, आंबट लागला ना मला. हा इथं पण आहे करवंदाचं झाड. हे जेवढे दिसत आहेत करवंद वगैरे असे झाड आहेत. मध्ये पा काजू आहेत. इथं पण आहे बघा. गोड आहे का बघ पहिले तर दे.
मोठी मोठी काढ म्हणजे गोड असतील.
नाही
आहेत का?
लय गोड आहे.
घेतली. गोड भेटलं आता. मस्त गोड आहेत करवंद, एक नंबर लागले आता. पण टाइम कमी आहे आपल्याकडं म्हणून लवकर जायला लागतंय. बस स्टँड पर्यंत पोचलो. इकडं पा काजू. ए पळा पळा, बस आली. चला चला, बस आली. आम्हाला वाटलं बस आली, रिक्षा आली. इथं दिसतंय बघ गाडीच्या ह्याच्यात. कोळ बांद्रावाले पुढं पाठवले.
मला आपटीच जायचं, आपटी.
कुठं?
आपटी.
आपटीच
तू नाही गेली का ग?
तू जायचं. हे बघ इथलची कॉफी मागच्या वेळेस पिलेलो आम्ही, म्हणजे संध्याकाळी 7ला उतरलेलो, 6-7ला, आणि एवढी भारी लागलेली ना इथून मग परत चालत जायचं मध्ये एक नंबर मजा आली होती आम्हाला.
अच्छा, कुली गेली. अरे आणि किती त्याच्यात पाणी आहे का रे?
नाही पाणी नाही इथं, मावशीकडे होतं.
काय? अरे.
वळण्यालाच आहे आपली जी मागची जागा दिसते पूर्ण ती काकांची आहे. किती आहे?
हे खूप
हे उडू नको त्याला. होय हा ना. आता भेटली वरणावरनं गाडी, लेट झाला जरा भेटायला. तर आता इथून Dapoli आणि Dapoli मधनं परत मग आपल्याला आपटीला जायचं आहे. आणि आपटीवरनं मग चालत चालत आपण सडव्याला जाऊयात. आणि मग रात्री पण आपण गाडीवर याच रस्त्याने आलो होतो. इकडं काहीतरी, इकडे काही वॉटर पार्क वगैरे होतंय का काय खाली? अच्छा, जवळच होईल मग. आता Dapoli त पोहोचलोय आम्ही. इथून आपल्याला आत्याला घ्यायचं आहे आणि आत्याला घेऊन मग आपटीला. आत्या कदाचित मावशीन त्यांच्यासोबत नाही जाते. इकडं कोर्ट होतं ते Dapoli मधलं. हॉस्पिटलचं काम काढलंय वाटतं.
गाडीला सोडलं ना, तर आपल्याला गाडीने Dapoli त सोडलं, Dapoli मार्केटच्या इथं किंवा इकडं समोर बस स्टँड आहे आपलं, Dapoli बस स्टँड. आता ओमकार जरासे पैसे काढायचे ATM मधनं, म्हणून तिकडे जाऊयात आणि काही सामानही घेऊन जायला लागेल आपल्याला. इकडे बा आंबे विकायला बसलेत ना, पुढं पाठवलेलं कारण की आत्ता एकटीच आहे. इकडनं आपण जरा खाऊ वगैरे घेऊ परत आणि ATM मध्ये पैसे काढायला जायचे. Dapoli त ATM जर तुम्ही पाहायला गेलात ना तर ना Dapoli चं जे बस स्टँड आहे तिथून सरळ इकडं स्वागत नाव दिसत असेल, तिकडे एक गल्ली जाते जसं MR opticals म्हणून, तिथं थांबा तुम्हाला दाखवतो तरी.
भात बीत करवंद अजून
काय काय सगळे निघाले आता, परत ब्लूबेरी खाल्ली, निळी निळी उलटी झाली,
भात वगैरे.
भात बीत सगळं निघालं, रंगीबिरंगी उलटी तुम्ही पहिल्यांदा बघितली असते. इकडनं गल्लीत गेल्यानंतर ATM आहे बँक ऑफ महाराष्ट्राचं. हवा इकडं आता परत आपल्याला ATM शोधायला लागेल, कारण की इकडचं तर बंद आहे ATM. पुढं केळस्कर नाक्याकडे जायला लागेल. इथं महाराजांचं स्मारक उभं केलेलं आहे. Dapoli पासून थोडंसं पुढे आलं ना, या नाक्यावर बघ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडं त्याचे ज्यांनी उद्घाटन केलं, बांधलं वगैरे. इकडं 14 मेला नाशिकला पण होतंय. हा केळस्कर नाका आहे Dapoli चा. इकडे ATM लावत होते तेव्हा इथं HDFCचं ATM आहे. केळस्कर नाक्यापासून आपण थोडंसं पुढे येऊन मध्ये घुसलेलो इकडं लेफ्ट साईडला, आणि इकडे HDFC बँकेचं ATM आहे आणि बँक पण आहे. बरं झालं इथं भेटले. जर तिकडं तुम्हाला कधी Dapoli मध्ये पैसे नाही भेटले नाही ATMला, कारण की कधी कधी अर्जंट राहतं, आपल्या गावाला पैशाचीच गरज पडते. सगळीकडेच ऑनलाईन होईल असं नसतं, कधी कधी काही गावांमध्ये रेंजही नाही. तर मामा नाते उद्या परत चालले नाशिकला, त्यांचा परतीचा प्रवास आहे. आपण उद्या आज सडव्याला जाऊन उद्या डिसाईड करू की रत्नागिरीला जायचं की नाही. तर रिझर्वेशन करत होता, इकडं रिझर्वेशनची खिडकी आहे Dapoli चं चौकशी ऑफिसच्या शेजारी.
सध्या ना
तिकीट सीट कोणती भेटली?
14 पण 13 14.
13-14. ठीक आहे, मग पुढचीच आहे गाडी, रिकामी म्हणजे. हां, आता आपण खेडची गाडी पकडूयात, बघूयात. वडापाव आणलाय,
643 रुपये तिकीट आहे. मम्मीचा अर्धा.
पाव खातोय. मामांचा झाला खाऊन, तिकीट काढलंय मामांनी. नाश्ता करून लगेच निघूयात. ओमकारला अजून मळमळ होते, ओमकारने खाल्ला नाही म्हणून. ओमकारला जर परत उलटी झाली तर मग परत बस थांबवता नाही येणार, म्हणून रिक्षाच करूयात आता. रिक्षा बघूयात, रिक्षावाले किती बोलतात. एक अंदाज आहे 150-200 रुपये बोलतीलच, बघूयात. त्याच्या आधी लिंबू सरबत पिऊयात. इकडं लिंबू सरबत आहे, बाकीचे पण ज्यूस आहेत, बघूयात. लिंबू सरबतच पिऊयात. आता रिक्षात बसलो इथून Dapoli वरनं, कारण की पुढून सडव्याला चालतच जायचं आहे आपल्याला आपटीवरनं. मग डायरेक्ट तांबेवाडीपर्यंतच नेऊ रिक्षा.
इकडं बसलेत मामान ते. हे इकडं welcome nursery आपल्या ताईची. आणि हा जो सरळ रस्ता जातो तो आपला आपटे कुंभे म्हणजे मेडिकल कॉलेज आणि खेडकडे जाणारा रस्ता. हम्म हम्म घर भारी नाही, त्यांनी भारी केले बरं. मला यांची पद्धत आवडली. कामं चालू आहेत.
हो, मी तर बाबू वलकीच नाही तर अश्विनी पूनम लगेच मामी.
हा हा, पण माझं कसं एवढं येणं नसतं ना ग. आईन त्यांच्यासाठी राहतं. अधून मधून आलो तुम्ही नसता, आई राहते.
हो, या मम्मीचं नाव काय रा?
हा संगीता.
नाही.
हो.
नाही ना आला? हा, बरा झाला.
ए I, आई
व तुझी आयस काय बोलते आता?
काय
हाक मारिशा बघा, हाक म्हटला मारायचा नाही. काल बसला होता तिथं, डायरेक्ट पोर माझा गेला. मी म्हटलं काय ओळखीची नाही त्यांच्या तर का मग आईच्या पाठी का त्यांनी चालवली नाही ना, बस झाला तेवढा.
मग आहे ना ओळख. <laughs> हा इकडं काम काढलं आईने.
पोरीनी पण ना पोरग्यान पण चालवलं
आता आलोच वरतून जरा.
हा हो काका, तुम्ही
हा संगीताचा
पूनम आली नाही ते.
नुसतं फिरीस तर ते
पोरगा माझ्या नाशिकवाल्या.
हा
काम काय नाही ना.
ना, हा येणार होती पण सुट्टी नाही भेटली ना त्याची, सुट्टी कॅन्सल झाली.
उन्हात नाही जायला कंटाळा.
आणि अशा दिदीने ते घरी ती चालाय ना राणा.
भरपूर दिवस आहे, भरपूर दिवस आहे.
काय
हा पाहिजेल तर
22 तारखेपर्यंत आहे.
होय का? मग आम्हाला घरात भरून जाल.
कधी करतो मी?
चल येतो मी हाय वरती.
आता ही लोक उद्या का परवा जात.
हे आलो आपण आपल्या आईच्या घरी. आता थोडं आराम करून निघूयात सडव्याला जायला. बाबां ते पुढे निघून आले होते. आंबे पसरवून ठेवले आहे ना.
हो, तुम्हाला देऊ का लगेच?
किती आणले आपल्याला? एवढे आणले हे घेऊन जायला
काल आणलेलं हे
चहा देऊ का लगेच?
एवढेच.
आणि हे इकडं आहेत तर एवढंच म्हणजे किती
इकडे
अहो, तुला देऊ का चहा?
आंबा अजून आलाय वय?
अजून 7-8 गोण्या,
कशाला?
10-12 गोण्या नेतो मी घरी.
अरे तू रत्नागिरीला जातोस ना?
हा मग इकडे येऊन जाईल मी. इकडे पिकायला ठेवले आहे ना आंबे. हे बघ केवढी मोठी पाटी.
ते पहिलं आणलेलं, हे काल आणलेलं, ते पुसाय वय आधी.
इकडे पण. आणि इथलचे कुठे गेले पिकलेले?
अरे देवा, हे बघ काय तू पण भाऊ कुठे गेलो बाबा? हा, असा पसारा कुणाला दाखवतो
हे भाई आहे तिकडे पिकलेले, पिकलेले आंबे.
न, कुणाला दाखवतो?
हे इकडे व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ बनवतो आहे तो टीव्ही वर येणार आहे.
अरे तू टीव्हीवर येशील, मागं पण दिसले तू लोकांना टीव्हीवर. लोक बोलत होते आई बघ कशी बोलते.
काय देव
<laughs>
बाबांचे दाखवते.
बाबा आता इथं आईला मदत करतोय.
उद्या सकट कांदा कापलं
कांदा वगैरे चिरून ठेवलं मसाल्यासाठी वगैरे.
अगं काय तर खराब नाही होणार.
ओमकार झोपलाय.
नाही, आपली जाय आता, आता नाही
आवरूयात जरूर.
एवढं
आता आलो बसलो मस्त, आंबा खाऊया.
भारी वाट लागतोय. इकडे बाबां ते बसलेले. वातावरण थोडंसं आता फ्रेश झालेलं आहे एकदम, पण गरम जास्त होतं, हवा कमी आहे. आणि इकडं वरती रानात अजून जायचा प्लॅन झाला नाही, पण रानामध्ये पण जाऊयात आपण सध्या. त्यावेळेस जास्त आंबे खायची ना हेच नाही झाले क्रेविंग्स, कारण की पोरं असले चोरून आंबे खाण्याची मजाच वेगळी राहते. आम्ही पोरं असलो ना भरपूर, जसं आतीच झाला, तेजू झाला आपला, मजा येते. तिकडं आईने बिया सुकत घातल्या, इकडं मामीने मिरच्या घातल्या. आता आईने आम्हाला एक काम लावलंय, आणि आंबे सगळे पुसून ठेवायचे,
ए ओंकार, कपडे दे चल तुझे पटकन.
नाहीतर खराब होऊन जातील, जून लागते नाहीतर मग आंब्यांना पण.
हा, टाइमपास नको करू, आम्हाला भरपूर काम आहे.
मग पुसून पासून मग नेलं.
चल आपण पुसून काढूया, चल पटापट. टिकली पडली काय? अगं बाई.
हे दोघ जण आहे ना.
मामा मामा पडले मामा.
हा ना, काका पडले.
लागलीच नाही वाटत.
हो, कोणतं रे?
तर बाबा कसे आंबे
मला येणार नाही.
येणार आहेत परत ना.
साफ करतायत, आपणही करू. आता आईने मस्त असे इकडं आंबे सजवून ठेवलेले आहेत.
मग असं हं?
आम्ही पुसून पासून झाले ते आंबे. इकडं चटणीची तयारी चालू आहे, कैरीची चटणी बनवणार आहे.
ना, ते तर नाही.
आहे दे मला.
कुणाला सांगतो?
अरे तेच युट्यूबला आपलं.
मामा हो.
मी म्हटलं पूनमला सांगतो.
मामी.
नाही नाही,
हं?
हो मामी, तुम्ही नाशिकला युट्यूब वर राहता काय?
हा.
हे चॅनल आहे ना?
नाशिकला नाही, पूर्ण जगामध्ये तुला लोक बघतील.
काय?
हा.
हे दे आपलं कोयता होता ना इथं एवढ्या वेळ बाबा.
हो, इथं आहे कोयता.
हा भेटला, फक्त तेल दे,
तेल बघ तिकडे किटली आता आकाश बघ, आतेच बघ, ती बघ काय करतात तिकडे भात फोडणीला देतात.
तेल कशा लावलं?
थोडं सांग रे, एवढं एवढं.
तेल दे आत्या.
पूर्ण आहे.
का बघ बाबा तेल आता.
हा कसा कापू त्याला येईल कापताना आपल्याला.
बघू बघू ना, जरा प्रयत्न करू दे ना. सर्व आयतं द्यायचं का यांना?
कापतो आम्ही सगळं घरी, असं एकटं तर फिरत राहतो.
अरे उठ रे.
उठ म्हणतो, इथं घर बांधा.
ते असं नाही, एवढं नाही, पुढं पुढं
हो, आणि इकडे
हा.
करायचं
जागा घे, अशी कामा जागा घे तिकडे घरा
हे आज काय नाही करणार हे मामी, हे पोरांच्या
हा
बांधायचं दुकान. मी नाही काय कुणाला
भरोश्यावर आपण नाही
कापाय भेटलेला आम्हाला आता.
मला माहिती आहे इकडे काय आहे.
धर आता हे आम्ही कापतो.
काहीतरी घ्या कपडा, नाही तर लादीला चिटकून
कुठे ठेव, कुठे
जरा
येईल.
काम हे
सगळ्यात आधी फणस कापतो ना तेव्हा तेल लावायचं.
इकडे सोड घ्या मुंबईला.
ए अनिकेत, तुझ्या
आता पोरं गेलं, या या या
मी काय
हाताकडे घे कपडा.
या.
म्हणताय, ते सोड मुंबईला ठेवा, म्हणजे कुठे नोकरी लागली तर आपलं स्वतःच असला तर राहू
हा हा, नोकरी हो,
हाताला तेल लावून
शकाल.
राहू शक.
ह्यालाही तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं चिटकत नाही.
तर इकडं काय हो जागा घेऊन फायदा आहे सांगा मला.
काम एवढ्या लांब काय?
आणि लोकांचे रस्ते रस्त्याला दुकान आहे, चालत नाही.
हा.
आता हे बघ, तर आता तुम्ही इकडे पाहू शकता हा कापा प्रकाराचा आहे.
आणि इकडे घेऊन हे काय करणार? अहो, हे पण बाबू काय डोक्यावर करतात.
तर मग आपल्याला कापा आवडतो, बरका नाही आवडतं.
तेवढं पण नाही करायचं.
बरका गिलगिलीत असतो.
माया पण करायची तेवढी, एकदा झाकून पण
आता आपण ह्याला कापूया जरा.
हा.
यांना काय कळतच नाही.
द्यायला माहिती आहे तुम्हाला? अहो, झाकून दिलं
ते लगेच
जाऊ द्या हो,
एकदा वाईट.
लगेच हा लगेच चंद्रा डायरेक्ट.
आपण आहे तर करू, कोण हे करणार आहे बाई?
ते इकडं असं असं
चला चंद्रा भागेला जाऊ आपण. ए, चंद्रभागेला जाऊन यायचं का?
हा कापा आहे हा.
आम्ही जाऊन आलो आता.
हा?
कापा आवडीचा राहतो का आपलं, सगळ्यांनाच कापाच आवडतो, कारण बरका गिलगिलीत राहतो, एवढं कोणी खात नाही बरका.
हे ते इथं गावाच्या.
बाई, एवढी चटणी वाटणार किती
किती वाटायच्या तुम्ही?
त्यांना
बघूयात आपण.
मी निसाय देणे सुकत घालायचे, ऊन पडला तर ते खराब होऊन जातील.
सांगा कसं काढायचं ते. मग हा शिकवते ना त्यांना
किती
हे बघ,
पण.
देऊ तुम्ही सांगा.
असं खायचं राहतं तो, असा काढायचा
आम्ही लय रत्नागिरीचे आणि कोकणातले सांगतात तिकडे.
आहे बस पुसून सुकत तरी घालाय जरा असं असा नाही कैरी.
आणि असं टाकून द्यायची बी. ही बी फेकायची नाही, नंतर
नाही मामी
ऊन काय
तिला उकळवायची आणि बाटला म्हणून खाऊन घ्यायचं.
परत पडल.
आटला म्हणतात तिला म्हणा, सांग तुला इकडे कोकणात आटले
ऊन आज लई.
हे आता बी पण मग
म्हणतात.
आता रानात गेला असलाय ना.
खाऊन झाल्यानंतर याला आटला बोलतात. हे शिजवतात आणि नंतर आपण ह्या बीला सुद्धा खाऊ शकतो.
हो, ते येतो तिथं, पण तिथं 12 वाजता गाडी 12:30 उन्हात आणि
आंबा करून खा.
ते कांदे काप.
आपल्या पण निघती नाही आहेत बाई.
हा कापू
हा,
हा, ते राहू दे,
हे भांडी असू दे बाया,
याला आधी पहिले उभं हे कर,
खाऊन टाका.
काही राहिल्यानंतर
याला उभं काप, असं
राहू द्या, तुम्ही सगळं करू नका, असू द्या, राहू द्या.
खातो.
उभं काप, मधले ते काप काढ.
आम्ही म्हणजे आकडं मी तयार करते.
पुढे वापरायचा कोयता.
चटणी कोथिंबीर घेते धुवून. ती आधी ह्याची वाटायची, ही आहे ना बारीक, ह्याची वाटायची.
थोडाच कापला सध्यासाठी.
नंतर मग कोथिंबीर
आता ते
ते वरची काढ.
धनं आधी पहिले वाटायचं.
हे असं मधले काप.
हे ना
चांगले तरी आहेत काय
हा,
हा, का
घरात?
ते हाताने नाही निघणार
काप, ते काप.
कोथंबीर धना आधी वाटू.
आता,
हा
कोथंबीर धना आधी वाटू.
कापून घे.
नाही, धन सुका आधी वाटा ह्यावं, नाही तर मिक्सरला लावा ते
हा. नाही नाही
हे थोडंसं इकडे खराब
वाटण्यापेक्षा.
वाटून
झालेलं आहे हा भाग,
अहो म्हणजे ते धन वाटाय मिक्सरला लावलो का ह्यात घ्या ना
काढून टाकतो. बऱ्याच दिवस ठेवला ना आपण त्याला.
काप.
जरासं. चांगलं आहेत का रे गरज?
मामी वाटते ना मामी,
हा थोडंफार चांगलं आहे, खराब निघालं.
हे वाटते मी.
धन वाटते ना.
बाई मोठा फणस आहेत, दोन फणस कधी आणाय जाणार आहो?
चाललो सांग कुठं.
मिलिंद दादाची इथं किती लागले.
तिथं लागले, तिथं पण आहेत वर जाताना सरिताला पाहिजेत ना, पण अजून
बस झालं ओंकार. काय तर आमची आई बसली आहे. आम्ही एवढे एक्सपर्ट नाही गोष्टींमध्ये, आम्ही शिकवू लोक.
हे बघून घे, ते बघ कसं कापतात. हम्म
आता काढा पटापट.
सगळ्याला सोडून दे, काढू दे, काढून फ्रीजमध्ये नको ठेवू.
हो, फ्रीज मध्ये नाही.
बोल बोल आहे, बोल.
मी नाही बोलू, मी कायला बोलू?
हो मामी बोला, सांगा आबर आता कापायचं.
फणसाबद्दल कोणता आहे, कसा आहे, कुठून आणतो आपण, कुठं?
हा, रानातून रानातून आणता आंब फणस आहे काय वर आहेत फणस, काजू आहेत आमचं.
हा हा हो, काढायला जायला लागेल.
मग जायचं आता रानात आणायला. हां हे
रानातले पण व्हिडिओ बनवायचेच आहे आपल्याला एखादी,
मग जा संध्याकाळी, आम्ही बनवू जेवण
हम्म
पण संध्याकाळी आम्ही नाही आहे ना, आपण फिरतीवर आहे इथं फक्त.
आहे ना बाया. तुम्ही नका जाऊ दमाल, तुम्ही नका जाऊ दमाल, वर चढायला दमाल नाही चालत.
हा ना.
पण सरिता तुम्हाला म्हणजे चला बघायला म्हणून. नको बाई जाऊ, मी नाही बाई एवढे रानात जात बाई.
सरिता सरिता मला म्हणली ताई तुम्हाला जमलं तर जाऊ नका.
इकडे टू व्हीलर नाही भेटणार ना? बाबांना देऊ का शिकवून टू व्हीलर?
काय काय
टू व्हीलर
नको नको.
कुठे शिकवलं ते
स्कूटी आहे ना आपली एक इथं, आता दीदीने घेतली नाही
इकडं कोण चालवत
याला आणि किती असती तर मी शिकले असती रे बाबा.
काय?
मिलिंदची आहे का?
अरे एवढे दिवस स्वतःच्या घरात गाडी येते.
हा बोलले असते.
सांगणारच बाप वर बघा.
तर आता इथं फणस काढून झाला बा, गडे खातोय.
बरं का मामा?
हा तर कसे गडे?
हे घरे खाना हो ताई, घरे खान घ्या ना.
तिकडं जेवण वाढते आत्या,
हे बाबांना यांना पप्पू सगळ्यांना बोलवा जेवाय.
मस्त फ्राय भात केलेला आहे, भाजी पण आहे. तर मग आता आपल्याला भात आहे,
ते पण आंबे बाहेर चांगले असतात की आतमध्ये
हा बघा पिकलेला आंबा तो मग असा असतो.
मसूरची भाजी आहे, वडा आहे. आता फ्राय भात आहे, मस्त वडे आहेत आणि इकडं मसूरची भाजी आहे, तिथं आमटी आहे.
आमटी पण मधी मधी द्या, म्हणजे त्याच्यावर वडे ना खाता येतात हो.
आम्ही जर बर्फ जरा हे
देऊ का तुम्हाला इथं आमटी?
आता वाटते इकडे आमटी.
त्याच्याबरोबर वडे खाता येतात ना.
ओंकार काय खाणार?
ओंकार घे काहीतरी.
अरे ओंकार खा ना थोडस.
हे आईने मस्त आंबे कापून आणलेले आहेत.
बरं जाऊ दे ते घ्या.
आज त्याला मग राहू दे.
आया बस.
ही खिडकी एवढीच खोलते ना बाहेरनं त्याला.
जेवतायत पप्पा इकडं, बाबा जेवतायत. तुम्ही बोलाल की अचानक मंडळी कमी कुठं झाली, तर ते बाहेर गेलेले आहेत, कोळ बांद्रायला गेले आहेत ते फिरायला.
मी नाही राहिली तुम्हाला खायला. मग सकाळचे वाटले की पण टाईम कुठून भेटलाय?
तर
फक्त
साठी आलो.
आता आत्या त्यांची
हे बाय, हे आता हे तुझे
आणि
जाण्याची तयारी घाई
कपडे,
मग थोडस आंबो नेणार ना?
चालू आहे. हे आहे, चल येतो.
तुझे कपडे
जा जा.
हो.
नाहीतर बघ, नाहीतर
चला बाबा.
काय व्यापार काय?
घेऊन जातो मी.
मिलिंद दादा आलेला आहे. मिलिंद दादा बिया घ्यायला आला होता. किती घेतल्या मिलिंद दादा बिया? 2 किलो.
जा खाली तुम्ही वर.
त्याच्या त्या पोरींचेच कपडे.
चला बाबा, चल आय.
अनिकेत बाय.
उचल.